आज आपल्या मेनूमध्ये आपण बघणार आहोत चंदनबटव्याची ताकातली भाजी, मुगाची डाळ घालून केलेली मस्तपैकी गाजराची सुकी भाजी, कैरीची चटणी आणि शिवाय काकडी आणि टोमॅटो वगैरे चिरलेले आहेतच. नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज काय मेनू याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत ती चंदनबटव्याची ताकातली भाजी, नंतर गाजराची मुगाची डाळ घालून केलेली मस्तपैकी भाजी, कैरीची चटणी, कारण आता बाजारात कैऱ्या यायला लागल्यात की नाही, त्यामुळे कैरीची चटणी अगदी आवश्यकच. कैरीची चटणी आणि शिवाय काकडी, टोमॅटो, कांदा असं चिरून ठेवलं आहे आपण. साधं वरण भात किंवा पोळी, भाकरी हे नेहमीच आहेच. चला बघूयात आपण कशी करायची ते. आता आपण पहिल्यांदा चंदनबटव्याची भाजी करून घेणार आहोत. परवा आपण भाजी आणली तेव्हा मी तुम्हाला दाखवली होती की नाही, असा चंदनबटवा असतो बरं का. याची जी पानं असतात ही अशी थोडीशी कापलेली कापलेली असतात. हा चंदनबटवा अतिशय छान असतो. हा सगळा निवडून घ्यायचा. काही काही वेळेला असं घाण असतं त्याच्यामध्ये, एखादं पान काळं झालेलं असतं, ते सगळं निवडून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचा, आपल्या एखाद्या टॉवेलवर पसरून ठेवायचा आणि मग नंतर तो आपण बारीक चिरून घ्यायचा. आणि चिरल्यानंतर एखाद्या कढईमध्ये थोडं पाणी घालून आपण हा चंदनबटवा हा उकडून घ्यायचा असतो. चला तर मग आता आपण हा धुवून चिरून घेऊयात. हा असा आपण चंदनबटवा सगळा धुवून चिरून घेतलेला आहे. आता हा आपण आपल्या एका कढईमध्ये उकडत टाकूयात. आपला चंदनबटवा उकडतोय तोपर्यंत आपण गाजराची भाजी करून घेऊयात. त्याच्याकरता आपण आपले गाजर आहेत की नाही ते सगळे साल काढून असे छान किसून घेतलेत बरं का. आतला पांढरा भाग जर जास्त कडक वाटला आपल्याला, एखाद्याला असू शकतो गाजराचा, तर मग तो मात्र काढून टाकायचा आणि गाजर चांगलं छानपैकी किसून घ्यायचं. तसंच आपण गरम पाण्यामध्ये मुगाची डाळ एक अर्धी वाटी टाकली होती, ती मुगाची डाळ गरम पाण्यामध्ये भिजत टाकायची. मुगाच्या डाळीच्या ऐवजी वाटाण्याची डाळसुद्धा भिजत घालून वापरू शकतो. हरभऱ्याची डाळ किंवा मटकीची डाळसुद्धा आपल्या गाजराच्या भाजीमध्ये खूप छान दिसते. ही मुगाची डाळ आहे की नाही, ही आपण गरम पाण्यामध्ये भिजत टाकली बरं का, त्यामुळे काय झालं की ती लवकर भिजली गेली. आता आपण गाजराची भाजी कशी करायची ते आपण बघूयात. कढई तापत टाकली, त्याच्यामध्ये आपण 1-1.5 चमचा तेल घातलं. आपलं तेल तापलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मोहरी घालूयात बरं का. मोहरी तडतडली की आपण मिरच्यांचे तुकडे घातले, थोडीशी हळद आणि किसलेलं गाजर आहे ते आपण आपल्या आता फोडणीमध्ये घालूयात. गॅस लहान करायचा आणि त्याच्यामध्ये ही भिजलेली मुगाची डाळ आहे ती पण आपण घालून घेऊयात. ही छान भिजली गेली त्यामुळे आपल्याला फार काही शिजवावी लागणार नाही आहे.
आहे की नाही छान गाजराचा रंग आणि पिवळी आपली छान ती मुगाची डाळ किती छान दिसते की नाही. आता ह्याच्यामध्ये दुसरे काही मसाले घालावे लागत नाहीत. आता झाकण ठेवूयात आणि या भाजीला वाफ येऊ द्यावेत. मुगाची डाळ आहे ही साधारण गरम पाण्यात आपण भिजत टाकल्यामुळे अर्ध्या तासामध्ये ती मस्तपैकी भिजली गेली. या भाजीला वाफ येते तोपर्यंत आपला चंदनबटवा उकडला गेला आहे का ते बघूयात. आपला चंदनबटवा पण चांगला उकडून घेतला आहे आपण आणि थोडासा गार पण झाला आहे बरं का. आता ह्याच्यातलं पाणी आपण काढून बाजूला ठेवणार आणि ह्याच्यामध्ये ताक आणि डाळीचं पीठ घालून चांगलं हे आपण घोटून घेऊयात. फक्त ताक घालताना हा चंदनबटवा जो आहे तो थोडासा गार व्हायला पाहिजे. एकदम गरम ह्याच्यात आपण घातलं तर कदाचित ताक फाटण्याची शक्यता असते. आता या आपल्या भाजीमध्ये आपण एक चमचाभर डाळीचं पीठ घातले बरं का, 1 टेबलस्पून घेतले आणि आता ही भाजी आपण अशी चांगली घोटून घेणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं की भाजी चांगली एकजीव होते. कुठलीही पालेभाजी ज्यावेळेला आपण ताकातली करू किंवा पातळ पातळ भाजी करू, पहिल्यांदा घोटून घेणं भाजी खूप आवश्यक असते. ही अशी छान आपण एकत्र करून मस्त घोटून घेऊयात. आता पहिल्यांदा आपण तेल आपल्या ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. अगदी 1 टीस्पून, 1 चमचाभर तेल पुष्कळ होतं. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडायला लागली, आपण त्याच्यात एक अर्धा चमचा जिरे घातलेत. गॅस लहान करूयात. थोडासा कढीपत्ता, थोडेसे मिरच्यांचे तुकडे आणि ताक आपण घोळून ठेवले ते आपण ताक ह्याच्यामध्ये घातलं. त्याच्यातही थोडंसं डाळीचं पीठ घातलं बरं का मी. आणि त्याच्यात आपण ही जी घोटलेली भाजी होती की नाही आपली, ती सगळी घालूयात. आज आपल्याकडे दोघं तिघं जणं जेवायला आहेत, म्हणजे आपण सगळे घरातले आज तिघं चौघं जणं आहोत, तर साधारण 4 वाट्या होईल अशी आपण ही भाजी करणार आहोत. भाजी घोटतानाही थोडंसं डाळीचं पीठ लावलं आणि ताकातसुद्धा एक 2 वाट्या ताकामध्ये एक चमचाभर मी डाळीचं पीठ घातलं होतं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आपण, म्हणजे आपल्याला पातळ करायची की नाही. चवीपुरतं मीठ. आपल्या ताकाला म्हणजेच भाजीला उकळी येऊस्तोवर सारखं मधनं मधनं हलवायला पाहिजे, नाहीतर काय होतं की एखाद्याला ताक फाटण्याची शक्यता असते. जरी डाळीचं पीठ लावलेलं असेल तरीसुद्धा हलवलं नाही तरी एखाद्याला ताक फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस मोठा ठेवायचा आणि आपल्या भाजीला आपण उकळी आणून घ्यायची आणि थोडासा आपण गूळ घालूयात, कारण ताक आंबट आहे की नाही. साखर घातली तरीसुद्धा चालू शकते बरं का, पण बहुतेक शक्यतो मी गुळाचा वापर स्वयंपाकामध्ये जास्त करते. झाली आपली चंदनबटव्याची ताकातली अतिशय चविष्ट छान अशी भाजी तयार झाली. फक्त एक उकळी आली की काम झालं. उकळी येऊस्तोवर मात्र ही भाजी आपण सारखी हलवायला हवी, म्हणजे मग ताक फाटण्याची आपल्याला काही भीती वाटणार नाही, हो की नाही. याचप्रमाणे आपण ताकातली पालकाची भाजी करू शकतो किंवा चाकवताची सुद्धा आपण या पद्धतीने भाजी करू शकतो. अगदी मेथीची सुद्धा करतात बरं का ताकातली भाजी. छान आपली भाजी शिजली गेली, कारण त्याला अशी छान बारीक तुम्हाला असं एक पातळ पापुद्रा आलेला दिसत असेल, याचा अर्थ आपली भाजी आहे ती चांगली शिजली गेली. ती आपण काढून घेऊयात आणि आपली गाजराची भाजी झाली का ते बघूयात. गाजराची भाजी पण झालेली, त्याच्यात आता आपण चवीपुरतं मीठ घालूयात, थोडीशी कोथिंबीर आणि अगदी थोडीशी साखर, कारण गाजर हे गोडसरच असतं त्यामुळे अगदी किंचित साखर लागते. आपण मिरच्यांचे तुकडे घातले त्यामुळे लाल तिखट घालायची सुद्धा आपल्याला काही आवश्यकता नाही आहे. आता आपण ही भाजी हलवून घेऊ आणि आपली गाजराची भाजीसुद्धा झाली. आपण मुगाची डाळ घातली, याच्याऐवजी आपण हरभरे किंवा भिजवलेले हरभरे, शिजवलेले हरभरे, मटारसुद्धा घालून गाजराची भाजी अतिशय छान होते. आपली भाजी पण झाली. कैरीच्या चटणीकरता आपण कैरी घेतलेली आहे, त्याची आता सालं काढून बारीक त्याच्या फोडी करून घेऊ. कोथिंबीर आहे ती थोडी निवडून छान धुवून घेऊ आणि मग ती आपल्या याच्यामध्ये आपण वापरणार आहोत. एक 5-6 हिरव्या मिरच्या, जिरे, मीठ आणि चवीला साखर किंवा गूळ असं सगळं एकत्र करणार आणि त्याची मस्तपैकी मिक्सरवर चटणी बारीक वाटून घेणार.
तयार झाला आहे. मीठ आहे, नंतर काकडी, कांदा, टोमॅटो, ही कैरीची चटणी, साधं वरण भात, चंदनबटव्याची ताकातली भाजी आणि आज गोड म्हणून गुलाबजाम केले होते बरं का, तेही ठेवलेत. आणि गाजराची मुगाची डाळ घालून केलेली भाजी, पापड, पोळी आणि तूप. मस्त मेनू तयार झाला आहे. आता फक्त जेवायला बसायचा अवकाश आहे. चला बसूया जेवायला.
असा आपला छान मस्त मेनू तयार झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणखीन एक सांगायचं राहिलं की आपल्या आज काय मेनू आणि मेजवानी वेजवानी या पुस्तकांना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला. अजूनही आपली पुस्तकं अवेलेबल आहेत. तुम्ही अजूनही 9823335790वर मला व्हॉट्सॲप करा, पुस्तकं तुम्हाला घरपोच मिळतील. धन्यवाद.